मित्रांनो, वाल्मीक कराड हा व्यक्ती खरंच अटकेत आहे का? पोलीस जे आपल्याला रोज दाखवतायत, इकडून तिकडे नेतायत, तिकडून इकडं आणतायत, पण हे खरंच खरं आहे का? का आपल्याला दिसतंय ते वेगळं आहे आणि पडद्याच्या पाठीमागं घडतंय ते वेगळंच आहे? नक्की विषय काय आहे? कारण एक ऑडिओ क्लिप या ठिकाणी व्हायरल झाली. आता ही फेक ऑडिओ क्लिप आहे असं या ऑडिओ क्लिपमधले जे पोलीस अधिकारी आहेत, बल्लाळ नामक व्यक्ती, त्यांनी सांगितले की ही ऑडिओ क्लिप फेक आहे, हे माझं संभाषण नाही, सो त्याच्यामुळे आपल्याला याला फेक बोलायचंय. पण विषय खूप गंभीर आहे. पोलीस डिपार्टमेंट अजूनही वाल्मीक कराड यांच्या तालावरती नाचतंय का? हा प्रश्न विचारण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्र हो, झालंय असं की या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामुळे जे आरोपी म्हणून समोर आले ते वाल्मीक कराड एक काळचे बीडचे सर्वेसर्वा होते. बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः परळी तालुक्यामध्ये वाल्मीक कराड जे सांगतील तीच पूर्व दिशा असाच विषय गेले 5 वर्ष चालला होता. 2019ला जेव्हा धनंजय मुंडे निवडून आले त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये धनंजय मुंडे पालकमंत्री झाले आणि धनंजय मुंडे जेव्हापासून पालकमंत्री झाले तेव्हापासून पालकत्वच सगळं सगळं डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा ज्या पण काही रेव्हेन्यू डिपार्टमेंट, जितकी काही जिल्ह्याची विषय असतात ते सगळे एक वेगळाच व्यक्ती हँडल करत होता, जो कुठल्याही संविधानिक पदावरती नव्हता, जो कुठल्याही प्रशासकीय पदावरती नव्हता, परंतु सगळं आपल्या बीडला कलेक्टर कोणता आला पाहिजे, बीडला SP कोणता आले पाहिजे, बीडला कोण कुठला आला पाहिजे, कोण तहसीलदार पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी हेच वाल्मीक कराड त्या ठिकाणी क्लिअर करत होते. ह्या गोष्टी हळूहळू पुढे आलेल्या आहेत. पण एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली <clears throat> आणि या जी ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली, जी कॉल रेकॉर्डिंग आहे, परंतु त्या पोलीस डिपार्टमेंटमधल्या व्यक्तीचं असं म्हणणं आहे की ही फेक आहे आणि AIच्या माध्यमातून काहीही बनवलं जाऊ शकतं, सो आम्ही त्याची सायबरकडे तक्रार करणार आहोत. ठीक आहे, आपण समजूया ही फेकही असू शकते ऑडिओ क्लिप, नो प्रॉब्लेम, त्यात काही विषयच नाही. परंतु ऑडिओ क्लिपमध्ये जे काही बोललं गेलेलं आहे ते फेक असू शकत नाही.
त्याच्यामध्ये योगेश क्षीरसागर, संदीप क्षीरसागर हे ज्यावेळेस ते सख्खे चुलत भाऊ आहेत, सो ते एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहिले होते. त्याच वेळेस सनी आठवले नामक एक व्यक्ती जो आरोपी आणि सनी आठवले जो आरोपी, त्या आरोपीला सोडण्यासाठी याच वाल्मिक कराडांनी याच पोलीस अधिकाऱ्याला फोन केला होता. आता हा पोलीस अधिकारी जर म्हणत असला हे सगळं खोटं आहे, तरी सुद्धा याची चौकशी झालीच पाहिजे. अजूनही कारण पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, हा पोलीस अधिकारी जे बल्लाळ नामक व्यक्ती आहेत ते आणि वाल्मिक कराड यांचे काय संबंध आहेत. आत्ता वाल्मिक कराड जिथं पण जातो, म्हणजे आता ते जेलमध्ये आहेत, सो त्यांची जी पण काही प्रोसेस होते त्याचं सगळं डिटेलिंग याच शीतलकुमार बल्लाळ हे जे आहेत, शीतल बल्लाळ जे कोणी अधीक्षक आहेत पोलीस, यांच्याकडे याचं सगळं डिटेलिंग राहते. आपण मीडियाच्या कॅमेऱ्यावरती बघितलं असेल, ज्या वेळेस त्या पिंजऱ्यातून वाल्मिक कराड उतरतात त्यावेळेस हीच व्यक्ती, हेच पोलीस ऑफिसर जे असतात ते, ए तू इकडे येऊ नको रे, तू तिकडे जा, हे तिकडे थांब, अशी दरडावून भाषा त्या ठिकाणी वापरतात. या सगळ्या गोष्टींमधून समजून जातं की वाल्मिक कराडांबद्दल यांच्या मनामध्ये काय आहे. आणि हे ज्यावेळेस त्यांना घेऊन जातात, ही सगळी प्रोसेस यांच्याच अंडर केली गेलेली आहे. मला सांगा, अशी जर कायद्याचे रक्षक लोक जर ह्यांच्या ताटाखालची मांजरं झाली तर काय आपला राज्य कायदा सुव्यवस्थेवरती चालतंय हो? आज तिथले SP जरी चेंज केलेले असले तरीही तिथली परिस्थिती काय अशी वेगळी झालेली नाही, एवढी बदललेली नाही. सो त्याच्यामुळे या परिस्थितीचा कुठेतरी अंदाज घ्यायचा असेल तर सध्या जे काय चाललेलं आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. कारण त्या बीडला आता पालकमंत्री हे अजितदादा पवार आहेत. सो त्याच्यामुळं अजितदादांचा जो वचक आहे तो त्या बीडवरती बसला पाहिजे असं अनेकांचं म्हणणं आहे. परंतु अजितदादा हे फक्त कागदावरतीच राहतील, साईनसाठी राहतील, परंतु सगळी प्रोसेस पुन्हा हेच चालवणार आहेत. पण या सगळ्या गोष्टींमधून एक समजलं की पोलीस डिपार्टमेंट, कारण त्याच्यामध्ये वाल्मिक कराड स्पष्ट बोलतायत की मी सांगतोय ना, माझ्या शब्दासाठी त्या व्यक्तीला सोडा आणि त्यांच्या शब्दासाठीच हा पोलीस ऑफिसर त्या व्यक्तीला सोडतोय, हे त्या क्लिपमधून क्लिअर होतंय. पण असंही म्हणता येणार नाही की हे फेक आहे मग याच्यावरती का चर्चा करायची. बरं, फेक असेल तर कोणी बनवली, का बनवली, याच्या पाठीमागे डिपार्टमेंटवरती दबाव आणण्याचा काय विषय आहे का, हेही समजणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं वाल्मिक कराड आणि त्यांची संपूर्ण गँग ही याच्यातून बाहेर पडू नये म्हणून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी, तुमचं इकडचं विषय इकडे येण्यासाठी जर अशी काही क्लिप वगैरे व्हायरल होत असेल तर हे पोलिसांच्याच कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह आहे ना हो. आज पोलीस जर सुरक्षित नाहीत तर बाकीच्यांचं काय घेऊन बसलाय. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातली ही हुकुमशाही, ही गुन्हेगारी बंद, बंद आणि बंदच झाली पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी यासाठी पाऊल उचललं पाहिजे.
राज्याच्या गृहमंत्र्यांनी हे सगळं क्लिअर केलं पाहिजे, पण राज्याचे गृहमंत्री याच्यात कुठेच दिसत नाही. हे मात्र अपयश आहे सरकारचं. तुमचं काय म्हणणं आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.